So hey guys, welcome to my YouTube channel. स्वागत तुमचा पुन्हा एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आपण मित्रांसोबत एकविरेला. तर आता बारा वाजता निघत होता, तर ऑलरेडी लेट झाले, एक वाजला. तर आता चला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला, तर आता आम्ही निघलो, जायला सगळी आल्यान बघा की बसल्यान गाणं लावल्यान कॉपीराईट पराची. तर आता त्याला जातो विशीत निघला आता कलमुली. तर त्याला ब्लॉग बघत राहा.
कुठे आला?
पोरं मला वाट अरे काय बोलतेस मग?
नमस्कार.
नमस्कार. अजून काय भावना पोचल्या?
बस.
नमस्कार. अरे भाई काय बोलतो ड्रायव्हर
ए
हे म्हणा माझी स्कूटी कडे आता हायवेवर चालवता बरं.
ते उद्या ना आज ना.
पंचवीसशे स्पीड नाही स्कूटी इथं वाढवेल.
ए पंचवीसशे ना अडीचशेची
अडीचशे झिरो कट आहे.
झेडेक्स येणार आहे एरिया.
झेरॉक्स अरे माहिती आहे ना, हे बोल हा एक जाऊ दे.
एक झिरो कट होईल ना तो पंचवीस होईल.
वाटला की सोर
नवनाथ पडवल एकविरेला चाललो.
सोरलाच पाहिजे. पाहुणे मी नवनाथ पडवल. सोरला
आईस
सोरला
नाच करती काय करती काय
सोरला ना फुकाट इथं पण
ना
फॅस्टॅग लपून ठेवलं की.
तुझ्या मोबाईलचं एक कवर मध्ये ठेव.
हा ना तर पैसे कट होतील फुकाट.
कवर मध्ये बाबा.
तू चांगले जावर कर ना, म्हणून येत ना कुठे ना.
उलटा डव
शिव कॅमेरा लावतात ना तुझं अरे तुला उलटा ठेव, उलटा कॅमेरा.
उलटा
काय व्हिडिओ झाले उलट पालट
हे घ्या काय कशी सांग तुझ्याला आता.
चांगले अशी थांब.
पोचलो आता कमानी भाऊ.
याला त्याच्या मैत्रिणीला फोन केले, विचारतं गर्दी आहे की ना.
काय साधना हो ना गौऱ्या ना आला.
गावऱ्याची जिंदा होय.
हा हा
तू क्या सर डुकरा
गेले
गावऱ्याची जिंदा
गवराला सांगायला लागेल.
दिसतंय गावऱ्या बघो वाट लागली होय. आता पोहोचलो आम्ही एकविरेला कमानी जवळ येऊ. गर्दी नसेल तर वरी वरती स्नॅप काढते कार सगळी स्नॅप करा मर ना तिकडं. आता झालो वरती सगळी बघा सगळी चारतान.
अरे ना डायरेक्ट नाही करत मी डायरेक्ट नाही बोललो. नमस्कार.
नमस्कार. हे नुसता नमस्कार करते, दुसरं येतच नाही गेला गे. चला बघत राहा.
फॅमिली दिखते.
आता पोहोचलो होतो आम्ही एकविरेला वरती मस्त मंदिरात. सतजनी आता चला दर्शनाला. ही आता सगळी चपला काढतान
चप्पल काढू इथं.
कारा मग पटापट चला. तर चला आता चपला काढतो. आता लाईनीला दर्शनाला उभं राहतो. आता गर्दी कमी आली, मागाशी तो फुल गर्दी होती, आता गर्दी कमी आली. वारा जरा आपली
आपल्याच आहे.
ही. तर काही आता आमचं झालं दर्शन मस्त. आता आता निघतो. आता इथं बाहेर झाले, आता इथं बाहेर जाऊन फोटो बिटो काढतो लगेच.
दुकान झाली मस्त पैकी.
सगळे काही गँग आहे. चालव ना चला. दुकान बाहेर भरले बघा. अडक र.
लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे घेऊन जाऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आमची इच्छा नसताना आम्हाला कायदेशीर कारवाई करायला भाग पाडू नका. शिस्तीचे पालन करा. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची कटाक्षाने.
आता दर्शन घेऊन झालेला आहे. आता चालल्या खाली सगळी निघल्यान. इकडे यो इकडं धरपारत ही सगळी इथं आपल्या झाला
व मंदिर गाभाऱ्यामध्ये तसेच
बिझी बिझी आहे बोऱ्या नंबर वाटत.
आम्ही आपल्या सदैव आपल्या सोबत आहोत.
शिस्तीचे व नियम पोलीस यंत्रणा आपल्यावर
आता इथं आंबा घेतल्या खायला काय सोहला करतात.
त्याकरिता विशेष पथक तयार आहे.
चला पैसे झाले तर आंबा खाऊ मस्त. बघू चार कापा वीस रुपयाला करते.
काय करणार?
आपल्याला कोणीही धक्का देऊन लक्ष विचलित करून चोरी करणार नाही, त्यापासून सावध
दोघंच पुरव कोण कुठे काय माहीतच ना.
कोणीही गावकरी.
चला उतरताना भेटत. तर काय आता आम्ही निघलो कुठं खरोशीला जायला. आता मस्त दर्शन झाला, आता निघलो खरोशीला जायला.
अरे वा, कसला उजीर आहे बघ. फोनला कंचा आहे समजला, कंचा आहे.
Seventeen pro max
Pro Max के कधीला मारला हा
पारला किती
ते मारलो का? अरे मी
दिप्यानी व्हिडिओ काढतो, दिप्यानी मारले
जोमात पुढे तुला त्याला मारले. मारून घ्या, मारून घ्या.
लय मारले पोऱ्याला. आजी मुलं सगळी नाटक आली ना. आता बाबा कलंबोली यायला लागला, कलंबोलीची बाबा खरोशीला अख्खी वाट लावली ना पूर्ण रस्ते शांबळ करायला. मी आप लावले तरी रस्ता समजत ना.
मॅप कुठं लावलेला?
काय मोबाईल लावला ना उद्या
मॅप लावलाच नव्हता.
काय शांबळ.
कोणी तुम्ही काय टाकला? चेक कर फक्त कधी आहे.
हा मग बाह्यांचा मार खात्यान म्हणून बाह्यांचा मार खात्यान.
जेलमध्ये जातात.
काय राहिली काय राहिली तर तुमचं भावबन काही ना, तुमचंच भावबन. आता पोहोचलो करोशी कमानी जाऊ आता. लाईट गेले गर्दी, फुल गर्दी
ए गोट्याला फोन करा.
फुल गर्दी. आता गोट्याला फोनला दिसतो की आता चला भेटतो पुरं. मग अक्षय आली सगळी पोरं. आता परत पोचलो करोशीला वरती काय मागची माग
तो असतो दीक्षा डायरेक्ट असं घाबरत होतो.
इथं इथून लगेच सुसाट.
नाही.
मागची आलो डायरेक्ट आणि व्ही I P line राहिलो डायरेक्ट माग नाही व्ही I P दर्शन. लाईनीला थांबले असते दोन तीन तास गेले असते.
बघा गर्दी. शशीने मस्त व्ही I P दर्शन करून दिला ना, आता तीन चार तास कोणले असतो.
गर्दी बघा गर्दी.
तर चला आता झाला दर्शन विर्शन, फुल गर्दी आहे बघितली असेल. आता चाललो आम्ही हॉटेलला गावाला. सगळी काटाळली आता, गावं सुटले डायरेक्ट
पाण्यावर ढेकड देतात.
पाण्यावर करते करते. तर चला तर जाऊ गाडी मस्त हॉटेलला जाऊ डायरेक्ट. आता आता आलो इथेशी सायलीला हॉटेलला आल्या बास्त्या बाकी गेल्या
चिकन अंडी तीनशे तीनशे वीस.
मागव चल.
दोन हाफ मागव.
आता ऑर्डर मागवतो, भेटतो मला नंतर.
वीस रुपये.
ही जागा ही बघ. तर मित्रांनो आता आपण सायलीला बसलोय जेवायला, जेवलो गेलो मस्त की. आता आता चाललो घरी. तर ब्लॉग इथेच एंड करतो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.